तुमच्या गाडीच्या मागे जर कुत्रा लागत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. दिवसा किंवा रात्री तुम्ही मोटरसायकलवर फिरत असताना गाडीमागे अचानक भुकण्याचा आवाज येतो, त्यावेळेस समजून जा तुमच्या गाडीच्या मागे कुत्रा लागलाय. त्यावेळेस अशा वेळेस काय उपाय करायचा की ज्यामुळे कुत्रा परत कधीच तुमच्या गाडीच्या मागे लागणार नाही, हीच महत्त्वाची माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बऱ्याच वेळा कुत्रा मागे लागल्यामुळे लोकांचा ॲक्सिडेंट होतो, लोकांची गाडी स्लिप होऊन लोक पडतात, दुसरी गाडीवर अंगावर जाते, पाय मोडतो. कशामुळे तर कुत्रा पाठीमागे लागल्यामुळे. मोटरसायकलच्या मागे कुत्रा पळू लागला की आपल्याला एक भीती वाटते, आपण अचानक गडबडीत ब्रेक दाबतो, त्यामुळं गाडी अनियंत्रित होऊन स्लिप होऊन रस्त्यावर पडते आणि एक मोठा अपघात होतो. मग कुत्रा गाडीच्या मागे लागल्यावर काय करायला पाहिजे याच्यावर काही लोक म्हणतात की जोरात हॉर्न वाजवायला पाहिजे, त्यामुळे कुत्रा पळून जातो. तर काही लोक म्हणतात की गाडीवरून उतरून त्या कुत्र्याला दगड मारले पाहिजेत. काही लोक म्हणतात ब्रेक दाबून जोरात हाड म्हणलं पाहिजे. तर काही लोक असे म्हणतात की गाडीमध्ये काठी ठेवायला पाहिजे. तर काही लोक म्हणतात गाडीचा इंडिकेटर लावला पाहिजे, तर कुत्रं पळून जातात. पण या सगळ्या उपायांनी काहीच होत नाही. सगळे उपाय कोणाच्या तरी ऐकून आपण आलेलो असतो. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला असे काही वैज्ञानिक उपाय सांगणार आहेत की एका पशुवैद्यकीय डॉक्टरने सांगितले आहेत. असे उपाय आहेत जे जर तुम्ही केले गाडीमागे कुत्रा कधीच धावणार नाही. त्यामुळे तुम्हाला कुत्रे मागे लागल्यावर काय करायचं हे उपाय तुम्हाला नक्की करून बघायचे आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात आधी कुत्री मागे लागण्याची महत्त्वाची कारणं काय असतात ती जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण असं काय करायला पाहिजे ज्यामुळे तुम्हाला कुत्रे मागे लागणार नाही, असे 5 प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ 2 मिनिटं जरी तुम्ही पाहिला तर तुमचा अपघात टळू शकतो. कुत्री मागे लागल्यावर काय करायचं हा प्रश्न प्रत्येकाला असतो. प्रत्येकाला एक मनामध्ये भीती असते. गाडी चालवताना मागे कुत्रे लागतात, मग आपण पडतो किंवा काय त्यावेळेस कुत्रा देखील चावतो. प्रत्येकाला एक भीती वाटत असते. पण म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते. असं एक दूधवाला, त्याचं नाव सुरेश, रोज पहाटे 4 वाजता उठून त्याच्या म्हशीचं दूध काढायचा आणि त्याची मोटरसायकल घेऊन शहरातल्या एका मोठ्या सोसायटीत दूध घालायचा. त्याचा हा दिनक्रम गेली 10 वर्ष सुरू होता. पण गेले काही महिने त्याला एक अनुभव येत होता. रोज सोसायटीमध्ये शिरला की त्याच्या मागे 5-10 कुत्री लागायची, ती भुंकायची, त्याच्या गाडीचा पाठलाग करायची. सुरेशला वाटलं या गोष्टीची सवय झाली होती. तो आता निमूटपणे आपल्या मनातल्या मनात कुत्र्यांना शिव्या द्यायचा. कधी कधी तो दगड मारायचा, कधी कधी हाड मारायचा, तर कधी कधी वेगळंच करायचा. पण ती कुत्री दररोज त्याच्या मागे लागायची. तो देखील विचार करायचा की आपल्या मागे ही कुत्री लागत असतील आणि आपण असं काय केलं पाहिजे ती कुत्रे मागे लागणार आहेत. बऱ्याचदा असं व्हायचं, कुत्र्याच्या भीतीनं त्याचा तोल जायचा. बऱ्याच वेळा तो पडत देखील होता आणि अगद्या वेळेस तो ॲक्सिडेंटपासून वाचला देखील होता. आता मग काही दिवसांनी त्यानं गाडीला काठी बांधून आणायचा. त्या काठीने देखील काहीच होत नव्हतं. तो निमूटपणे आपलं काम करत राहिला. पण एक दिवशी त्याच्याबरोबर एक भयंकर घटना घडली, ज्यामुळे संपूर्ण देशाला समजलं कुत्रं मागं लागल्यावर काय करायचं. असं त्याने त्या दिवशी जवळपास 200 लिटर दूध त्याच्या गाडीला बांधून आणलं होतं. त्या गाडीच्या दुधाच्या कॅनजवळ ती गाडी खूप जड झाली होती. त्याला माहीत होते की त्या सोसायटीत कुत्रे खूप असतात आणि त्याचा पाठलाग करतात, म्हणून तो अत्यंत सावध होता. पण अचानक त्या दिवशी मागून येण्या दिवशी 4-5 कुत्रे डायरेक्ट त्याच्या समोर येऊन थांबले आणि ते भुंकू लागले. कुत्रे त्याच्या समोर येताच तो घाबरून गाडीचा वेग कमी लागला. त्याने त्यांना लांब जाण्यासारखा जोरात ओरडून सांगितलं. त्याने हळूहळू ब्रेक मारला, पण गाडीवरच दुधाचं प्रचंड ओझं असल्यामुळं ती गाडी नियंत्रित झाली नाही. सुरेशला गाडी आवरता आली नाही. त्याची मोटारसायकल पडली, पण त्यावरील 200 लिटर दूध ही पूर्णपणे रस्त्यावर सांडलं. सोसायटीच्या आतच झालेल्या घटनेमुळे तिथे लोकांची देखील गर्दी जमली. लोक सुरेशला मदत करण्याऐवजी त्याला बोलू लागले, अरे बाबा, तुला अक्कल नाही का? तुला नीट गाडी चालवता येत नाही का? असे बोलून त्याला दोष देऊ लागले. तर काही लोकांच्या कुत्र्याच्या गाडी अंगावर गेल्यामुळे कुत्र्याचे मालक देखील येऊन त्याला बोलू लागले, दररोज आमचे कुत्रे त्याला भुकतात, तुला समजत नाही का? त्याला माहीत होतं त्याची चूक नव्हती, पण कुत्रे त्याच्यासमोर आल्यामुळं त्याचं सगळ्यात मोठं नुकसान झालं होतं. त्या दिवशी त्याने निर्धार केला. त्या घटनेनंतर सुरेशने ठरवलं, यावर काहीतरी मार्ग काढायचा का? मग त्याने काही पशुवैद्यकीय डॉक्टरकडे चौकशी करायला सुरुवात केली. पण दररोजचा प्रॉब्लेम होता. तो डायरेक्ट पशुवैद्यकीय डॉक्टरकडे गेला. असे डॉक्टर जो कुत्र्यावरचा इलाज करत होते, कुत्र्याचा आजार बरा करत होते, त्याच्यासोबत त्यांची घडलेली संपूर्ण हकीकत सांगितली आणि डॉक्टरने त्याला सांगितला महत्त्वाचा उपाय. कारण डॉक्टरांनी पहिलं कारण सांगितलं ज्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या गाडीमागे कुत्रे लागतात. हे ऐकून सुरेशच्या पायाखालची जमीन सरकली. सुरेश म्हणाला की माझं दूध त्या दिवशी सांडलं. कुत्री दररोज माझ्या गाडीच्या मागे लागतात, इतर गाडीच्या मागे लागत नाहीत, पण माझ्याच गाडीच्या मागे लागतात. मग काय करायला पाहिजे? डॉक्टरांनी असा प्रश्न विचारला. डॉक्टर म्हणाले, सुरेश, तुझ्या घरी म्हशी आहे, तू एक कुत्रा देखील पाळला आहेस. तू घरी कुत्रा पाळला आहेस का? तर सुरेश म्हणतो, हा. डॉक्टरने दुसरा प्रश्न विचारला की त्यातच खरं कारण दडलेलं होतं कुत्रं मागं लागण्याचं, जे प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, तो कुत्रा तुझ्या गाडीवर लघवी करतो का? तर सुरेश म्हणाला, हो, कधी तर माझ्या गाडीच्या चाकाजवळ लघवी करत असतो. डॉक्टर हसले. अरे म्हणाले, अरे बाबा, हेच मुख्य कारण आहे. डॉक्टरने सुरेशच्या कुत्र्याच्या वागणुकीबद्दल एक महत्त्वाची गोष्ट समजावून सांगितली. कुत्र्याची एक पद्धत असते, ते त्याच्या मूत्राद्वारे त्याच्या एरिया किंवा त्याचा भाग निश्चित करत असतात. ज्यावेळेस तुझा कुत्रा तुझ्या गाडीवर लघवी करतो तेव्हा ती गाडी त्या कुत्र्याची मालमत्ता घेऊन जाते आणि ज्यावेळेस तू तू गाडी घेऊन दुसऱ्या ठिकाणी जातो, त्या दुसऱ्याच्या सोसायटीमध्ये जातो, तेव्हा तिथल्या कुत्र्यांना त्याचा वासाचा मागमूस लागतो आणि कुत्र्याचा वास घेण्याची क्षमता मानवापेक्षा हजारो पटीने जास्त असते. त्यांना अनेक वासातून एक वास ओळखता येतो. त्यामुळे त्यांना तुझ्या गाडीचा वास येतो आणि त्यांना वाटते की हा कुठून तरी आलेला आहे. एक दुसरा कुत्रा देखील त्याच्यासोबत आहे आणि त्याच्या जागेवर कब्जा करायला आलेला आहे. डॉक्टर पुढे म्हणाले, या भीतीने ते गाडी मागे धावतात आणि माटीमागे घुमतात. कोणतरी अनोळखी प्राणी जो त्याच्या हद्दीतून जात आहे. सुरेशला आता हे समजलं होतं. डॉक्टरांनी दुसरा प्रश्न विचारला. डॉक्टरला सुरेशला म्हणाला, असे काही लोक आहेत की ज्याच्याकडे कुत्रा नाही तरी पण त्याच्या मागे कुत्रे लागतात, असं का होतं? तर डॉक्टर म्हणाले, हे अनेक कारणापैकी एक कारण आहे. अजूनही काही महत्त्वाची कारणं आहेत. आणि डॉक्टरनी अशी कारणं सांगायला सुरुवात केली ज्यामुळे कुत्रे मागे लागतात, जी ऐकून समोर सुरेशच्या पायाखालची जमीन सरकली. संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली, कारण ही एक अशी कारणं आहेत ज्यामुळे हजारो ॲक्सिडेंट होत आहेत. आपण एक न कळत चूक करतो, त्यामुळे कुत्रे मागे लागतात आणि कुत्रे मागे लागले की एक ॲक्सिडेंट होतो. डॉक्टरांनी सांगितलं, प्रादेशिक भावना म्हणजे प्रत्येक कुत्र्याचा एक ठरलेला प्रदेश असतो. जेव्हा तुमची गाडी त्याच्या प्रदेशातून जाते तेव्हा तुमच्या गाडीला दुसरा कुत्र्याचा वास येतो. हवा तुमच्या गाडीवर, टायरावर किंवा इतर भागावर असू शकतो आणि कुत्र्यांना वाटतं की आपल्या हद्दीत अनोळखी कुत्रा आलाय, म्हणून त्याच्यावर भांडण करण्यासाठी त्याचा पाठलाग करतात. दुसरी गोष्ट, कुत्र्यांना वेगाची आवड असते. जर तुमची गाडी भरधाव वेगाने जात असेल तर ते कुत्रे उत्तेजित होतात. त्यांना वाटते की वेगवान प्राणी त्याच्या प्रदेशातून पळत आहे आणि हे त्याला पकडण्यासाठी धावू लागतात. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही पाहिले देखील असेल, रात्रीच्या वेळी कुत्रे जास्त सतर्क आणि सक्रिय असतात. रात्रीच्या शांततेमुळे तुमच्या गाडीचा आवाज वेगवान आणि आवाज त्यांना दूरवरून ऐकू येतो आणि अनोळखी गुपचूपणे तुमच्या मागे लागतात आणि लगेच त्यांच्यावर प्रतिकार करतात. मग सुरेशने पुढे विचारलं की मग ह्याच्यासाठी उपाय काय करायला पाहिजे? ज्यावेळेस कुत्रे मागे लागणार आहेत, कुत्रे जर मागे लागले त्यावेळेस असं काय करायला पाहिजे? तर डॉक्टरांनी पहिला आणि सगळ्यात प्रभावी उपाय सांगितला ज्यामुळे कुत्रे मागे लागणार आहेत. डॉक्टरने सांगितले की कधी आपली मोटरसायकल बाहेर काढण्याआधी तुम्ही तिचे टायर स्वच्छपणे धुतले पाहिजेत. शक्यतो साबण किंवा काहीतरी असा सुगंधयुक्त काहीतरी पदार्थ त्याला वापरला पाहिजे, ज्याने ती गाडी स्वच्छ होऊन जाईल आणि कुठल्याही प्रकारचा वासाचा मागमूस देखील त्याला लागणार नाही. हे देखील करणं अतिशय गरजेचं आहे. आठवड्यात एकदा तरी गाडीचे टायर डिटर्जंटने स्वच्छ करा. कुत्र्याच्या लघवीचा वास त्या ठिकाणी निघून जाईल. पुढचा उपाय सांगितलाय, वेगाने ब्रेक लावू नका, जोरात ब्रेक दाबू नका, तुम्हाला खाली देखील तुम्ही पडू शकता, अपघात होऊ शकतो. हळूहळू पुढचा आणि मागचा दोन्ही ब्रेक एकत्र दाबून गाडीचा वेग कमी करा. गाडी हळूहळू बाजूला घ्या आणि शांतपणे थांबा. कुत्रे काही वेळेला शांत होतात आणि निघून जातात. पाण्याची बाटली किंवा स्प्रे जवळ ठेवा. हा एक अनोखा उपाय आहे. त्यांनी सांगितला, तुमच्या गाडीत टू व्हीलर किंवा एखादी पाण्याची बाटली, पाण्याचा स्प्रे जर कुत्रे जवळ आले तर त्याच्या दिशेने फवारा. स्प्रे मारल्यास ते दूर पळून जातात. गाडीला रेडियमची पट्टी बसवा. रात्रीच्या वेळी तुमच्या गाडीला रेडियमची पट्टी लावली तर ती चमकते. त्यामुळे कुत्र्यांना दूरनच लक्षात येते, त्या गोंधळात पडत नाहीत. हॉर्नचा वापर करा. कुत्रे दूर असतानाच हॉर्न वाजवा. हॉर्नच्या आवाजाने ते गोंधळून बाजूला होतात. सतत हॉर्न वाजवू नका, त्यामुळे ते चिडू देखील शकतात. त्यामुळे कंटिन्यू हॉर्न चालू राहू द्या. हे उपाय करून नक्की कदाचित तुमच्या कुत्र्याच्या पाठलागापासून तुम्ही स्वतःचा बचाव करू शकता, सुरक्षित राहू शकता. तुम्हाला असं काही अनुभव आलाय का? ज्यावेळेस तुम्ही कुत्रं मागे लागले असेल त्यावेळेस तुम्ही काय केलं? नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमचे अनुभव नक्की शेअर करा. आमच्या उपायाबद्दल तुम्हाला काय वाटलं नक्कीच कमेंट करा. चॅनेलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.